सांगवी येथे भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर आंबेडकरांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. आष्टी तालुक्यातील सांगवी गावात एक ऐतिहासिक आणि समाज प्रबोधनात्मक असा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाअंतर्गत गावात तथागत भगवान गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहात आज सोमवार दिनांक 12 मे रोजी सकाळी 11 वाजता करण्यात आले. या विशेष प्रसंगी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत अनेकांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. बौद्ध समाजातील भिक्खू संघ देखील या कार्यक्रमासाठी खास उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाचा धार्मिक आणि आध्यात्मिक असा विशेष माहोल तयार झाला होता. या कार्यक्रमाचे आयोजन गावातील बौद्ध विहार समिती व ग्रामस्थांच्या संयुक्त पुढाकारातून करण्यात आले होते. मूर्ती प्रतिष्ठापनेनंतर भिक्खूंनी त्रिशरण आणि पंचशील यांचे पठण केले. यानंतर सर्वांनी तथागत बुद्धांच्या शिकवणीचे महत्त्व आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सामाजिक परिवर्तनासाठी दिलेले योगदान यावर विचारमंथन केले. या कार्यक्रमामुळे गावात सामाजिक एकोपा, बौद्ध संस्कृतीचे मूल्य आणि जागरूकता वाढण्यास मोठा हातभार लागणार आहे, असा विश्वास ग्रामस्थांनी यावेळी व्यक्त केला.
यदिदं चत्तारि पुरिसयुगानि आठ पुरिसपुग्गला एस भगवतो सावक संघो.